नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
असे 2 किलो माल करते आणि वरून घरातली पण.
सातारा येथील प्रभाग क्रमांक 19 मध्ये आज लोकप्रिय आणि 24 तास उपलब्ध नगरसेवक रविंद्रभैय्या ढोणे यांच्यातर्फे प्रभागातील महिलांसाठी स्वयंरोजगार प्रशिक्षणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. महिलांना अल्प गुंतवणुकीत घरबसल्या उद्योग व्यवसाय करता यावा, यातून कुटुंबाला आर्थिक हातभार लागावा, त्यांचे जीवनमान उंचावे या उद्देशाने रविंद्रभैय्या ढोणे यांनी या प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन केले. मेहर इंटरनॅशनल कंपनीच्या माध्यमातून महिलांना बटन निर्मिती, समई वाती निर्मिती, फुलवाती निर्मिती करण्याचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. या कार्यक्रमास प्रभाग क्रमांक 19 मधील महिलांनी मोठ्या संख्येने हजेरी लावत या शिबिराचा लाभ घेतला.
आज माझ्या प्रभाग क्रमांक 19मध्ये मेहर इंटरनॅशनल ग्रुप नाशिक, गृहनिर्माण महिलांसाठी जे काम करणारी संस्था आहे, त्यातली एक संस्था आहे. त्यांच्याकडे अतिशय चांगले महिलांसाठी उपक्रम आहेत, प्रोजेक्ट आहेत की कच्चा मालसुद्धा हे देणार आणि झालेला पक्का माल ही कंपनी आठवड्यातच तुमच्याकडून घेऊन जाणार. अतिशय चांगला उपक्रम आम्ही आज माझ्या वार्डात महिला माता भगिनींसाठी चालू केलेला आहे. उत्स्फूर्त महिलांचा प्रतिसाद आहे आणि चांगल्या पद्धतीनं महिलांसाठी सबलीकरणाचं व स्वतःच्या पायावर उभं राहायची एक चांगली संधी, ही संधी आपल्या सर्वांचे लाडके नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले बाबाराजे यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनातून आपण घेतलेली आहे. तसेच या कंपनीचे मालक जे आहेत शिंदे साहेब, त्यांनीसुद्धा इथे येऊन जे माझ्या प्रभागातील महिलांना मार्गदर्शन दिलं, त्याबद्दल मी त्यांचेसुद्धा आभारी आहे. आणि जास्तीत जास्त माता भगिनींनी, सर्व महिलांनी ह्या प्रोजेक्टचा लाभ घ्यावा, या मशीनचा डेमो बघावा आणि चांगल्या पद्धतीनं आपलं घर, आपला परिवार आपला स्वकष्टानं चांगल्या पद्धतीनं उभा करावा. आपला मोठा हातभार ह्या मशीनच्याद्वारे आपल्या कुटुंबास लागणार आहे, तरी सर्व माता भगिनींनी याचा लाभ घ्यावा आणि असा जास्तीत जास्त आम्ही आपल्यापर्यंत महिलांचे उपक्रम, रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊ अशी ग्वाही व आश्वासन देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा.
आपल्यासमोर ते आलेले कालांतराने त्यांचं मनोगत आपण ऐकणारच आहोत. आणि ते सामाजिकतेत रूपांतर करणारे रविंद्रभैय्या ढोणे यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
पैसे कमवून देणारी मशीन आहे, बरोबर? रोज आपल्याला पैसे बाहेर जायची काहीच गरज नाही. रोज या मशीनवरती आपण जर चांगली मेहनत केली तर 200 ते 400 रुपये आरामशीर आपण या मशीनवरती कमवू शकतो. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला मार्केटमध्ये माल विकायची गरज नाही.
कच्चा माल आम्हीच देणार, तुमचा तयार झालेला माल आम्ही काट्यावरती मोजून घेणार. जसे आपल्याला ऑर्डर असेल त्याप्रमाणे कपडा आपण याला यूज करू शकतो. आपण जर का जम्परचा पीस जर असेल, जर आपण जे ब्लाऊज शिवतो ना, त्या पीसचा सुद्धा कपडे बटन बनवू शकतो. तो असा ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर चारी बाजूनी फक्त त्याला कपडा पूर्णपणे याच्यामध्ये प्रेस करायचा आहे आणि प्रेस केल्यानंतर फक्त हे या डायवरती फक्त असं उलट ठेवायचं आहे. त्याला कोणत्याही प्रकारचं ताकद लावावं लागत नाही, काही नाही, काही काहीच नाही. हे एकदम स्प्रिंग आहे. पण जागेवरती गेल्यानंतर खाली पुश करायचं. दोन वेळेस पुश केलं, बटन आपलं रेडी तयार झालं. हे बटन रेडी.
आपलं मधलं बोट असतं, या मापानं कॉटन तोडून घ्यायचा, त्याचे दोन तुकडे करायचे, त्याच्यात टाकायचे. ही तुमची वात तयार.
आता या मशीनवरती कमीत कमी एक महिला नाही काम करू शकत. एक मशीनवरती, या मशीन चार महिला काम करू शकतात. एका मशीनवरती चार महिला काम करू शकतात. दोन मशीन, दोन दोन जणी पण काम करू शकतात. एके वेळेस एक बाजूला, एका बाजूला, ह्या बाजूला एक जण बसली, या बाजूला एक जण बसली, तरी सुद्धा आपल्याला प्रोडक्शन काढता येतं.